कोणत्याही कठीण गोष्टीचा जर आपण स्वीकार केला तर ती गोष्ट सोपी होते आणि अशक्य गोष्ट शक्य करण्यासाठी जर निश्चय केला तर ती गोष्ट शंभर टक्के शक्य होऊन जाते. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये स्वीकार आणि निश्चय हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतात. नमस्कार मंडळी, मी unfilteredwifemom पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आज आहे वटपौर्णिमा दहा जून. तर ह्या वर्षाची वटपौर्णिमा मला खरंच माहिती का खूप मस्त अशी मेहंदी वगैरे लावून सेलिब्रेट करायची होती, पण अनफॉर्च्युनेटली सडनली अशा काही गोष्टी येऊन जातात की त्यांना वेळ द्यावा लागतो आणि नाही होत. पण तरीही मी ठरवलं होतं की काहीही होऊन जाऊ दे, मला वटपौर्णिमा करायची आहे. मला माहिती होतं की मला स्कूलला लेट होणार आहे, माझा टायमिंग लवकर असूनही मला घरी यायला चार वाजले होते. जिथे मी तीन अडीच तीनला घरी यायला हवी होती तिथे मी चार वाजता घरी आली. मनात धाकधूक होती की आपण थकून जाऊ किंवा असं डोकं वगैरे दुखायला लागलं, कारण उपवास होता तर आपल्याने नाही होणार. पण उलट झालं, घरी जाता जाता मूड चांगला होता, म्हणजे वर्कलोड होता स्कूलमध्ये, पण घरी गेल्यानंतर मला असं वाटलं की की चला झालंच पाहिजे. आता ते तुम्हाला पुढे समजेलच की वटपौर्णिमा मी कशी केलेली आहे. तर आत्ता मी स्कूलमधनं निघते आहे, परत आलेले आहेत घ्यायला आणि फायनली माझं आजच्या दिवसाचं काम संपलं. तर मी आता निघत होती आणि निघता निघता म्हटलं चला ही क्लिप तुमच्याबरोबर थोडीशी अशी शेअर करावी. तर मी साडी नाही घातली होती आज, मस्त असा एक वन पीस घातलेला होता लाँग. त्याच्यानंतर पुरणपोळी मला नाही शक्य झाली, कारण मी आधीच म्हटले की सडनली अशा काही गोष्टी झाल्या की मला आदल्या दिवशी जे मी पुरण वगैरे तयारी करून ठेवते ते पॉसिबलच नाही झालं, साधं मेहंदी लावणंही मला शक्य नाही झालं. तर लकीली आमच्या एरियामध्ये अशा खापरेवरच्या पुरणपोळ्या बनवून मिळतात. तर सहसा मला खापरेवरची पुरणपोळी आवडत नाही, मला तव्यावरचीच पुरणपोळी आवडते. पण मग आता नैवेद्यासाठी मला पुरणपोळी हवी होती, कारण वटपौर्णिमेला मी प्रत्येक वर्षी पुरणपोळी आणि आंब्याच्या रसाचा नैवेद्य देते, म्हणून मग एक पोळी मी नैवेद्यासाठी घेते इथून. तर मस्त ह्या असं ते हातावर घेऊन बनवतात ना, मला खूप आवडते आणि शिकायची इच्छा आहे, पण मुळात मला ना <laughs> खापरेची पुरणपोळी आवडत नाही, म्हणून असं की जाऊ दे ना, आपल्याला आवडत नाही तर काय घ्यायची. निधीला आणि भरतलाही तव्यावरचीच पुरणपोळी जास्त आवडते, त्यामुळे मी काही एवढं शिकण्याचा अट्टहास केला नाही. तर सत्तर रुपयाला एक पुरणपोळी मला इथे मिळाली. त्याच्यानंतर आमचा मोर्चा वळला
केसर आंबा गोड आहे का?
आंबे घेण्यासाठी. तर आता हा आंबा केसरच दिसतो आहे. मला असं वाटतं की जो वरती असा लाल असतो, मग पिवळा असतो आणि मग हिरवा असतो, तो आंबा मला असं वाटतं की तो केसरच असेल. पण तिथे गेल्यानंतर समजलं की या आंब्याला केसर आंबा नाही तर गुलाब म्हणतात.
पण म्हटलं की चला घेऊन बघूया, रसाचे आंबे आहेत तर बघू कसा होतो त्याचा रस. म्हणून म्हटलं की चला एक किलो आंबे इथून घेतले आणि खूप कमी मी रस यावर्षी खाल्लेला आहे, जस्ट because of मोठे मोठे पिंपल्स. तर सहसा मी टाळतेच, आंबे खाणं आवडत नाही यातला प्रकार नाही, प्रचंड आवडतात, पण जर ते जर आपल्याला हानिकारक असतील तर ते अवॉइड केलेलेच बरे. तर एक किलो आंब्याचा रस घेतला आणि डायरेक्ट घरी आली. घरी आल्यानंतर मी थकली होती, थोडंसं मनात आलं की जाऊ दे नको आता खूप थकली आहे असं तसं, पण मग पुन्हा आठवलं की नाही, वर्षातनं एकदाच हा दिवस येतो, आपण सकाळपासून उपाशी आहोत, एकच केळं खाल्लेलं आणि इतका कडक उपवास करून जर आपण पूजा नाही केली तर तसं देव काही नाराज नाही होत आपल्यावर. पण मग मला असं वाटलं की नको, केलाच ना उपवास तो पूर्ण करावा. इथे आला माझा निश्चय आणि मग फायनली मस्त अशी तयार झाली. लकीली मला जी साडी घालायची होती ना ती साडी तर होतीच नाही, म्हणजे ब्लाऊज पीस मला मिळालं नाही. मग ही होती एक रेडी माझ्याकडे ही साडी आणि हे ब्लाऊज पीस दुसऱ्याच साडीवरचं आहे, पण ते दोघं छान मॅच होऊन गेले. आणि हलकासा मी मेकअप केलेला होता आणि माझी फेवरेट हेअरस्टाईल मी खूप दिवसांनंतर केली आणि मस्त असा लुक क्रिएट झालेला. त्यानंतर भरत मला एका ठिकाणी घेऊन आले. मी दरवर्षी वेगळ्या वेगळ्या वडांच्या झाडांची पूजा करत असते, कारण एरिया सतत बदलतो माझा. मागच्या वर्षी वेगळंच एका वडाच्या झाडाच्या ठिकाणी गेलो होतं, यावर्षी हे दुसरंच झाड आहे. मी पाच साडेपाचच्या दरम्यान पूजेला गेली. मला वाटलं कोणीच नसेल, आपणच शेवटी जातो असं वाटलं, पण तिथे गेल्यानंतर लेडीज दिसलं तर मला असं वाटलं की चला उशिरा येणारी मी एकटीच नाही आहे, अजूनही आहेत पूजा करण्यासाठी. पण तुम्हाला माहिती का काय होतं, आपण सकाळी लवकर जातो ना तेव्हा वडाला नीट धागाही बांधता येत नाही, शांततेत पूजाही करता येत नाही आणि आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्यही मागता येत नाही, जोक ऑफ the part. तर असं मी आता मागच्या वर्षापासून ऑब्झर्व करते की जितकं मी लेट जाते ना तर मला निवांत पूजा करता येते, मनातलं जे काही असतं ते वटवृक्षाशी बोलता येतं आणि छान शांततेत पूजा होते, व्हिडिओ शूट होता, फोटोज काढून होतात. तर इथे मस्त असे पाच फेरे मी या काकू त्या दोघं त्यांच्याबरोबर मारून घेतला. आणि नेमकं मी दरवर्षी थोडी पूजा विसरून जाते, म्हणजे एक स्टेप बाय स्टेप आता गणपती स्थापन वगैरे करून ते तेवढं मला लक्षात आहे, पण एकदम स्टेप बाय स्टेप लक्षात नसतं. पण ही जी शांततेतली पूजा असते ना ती खरंच खूप छान होते. तुम्ही एखाद वेळेस ट्राय करून बघा. तुम्ही चार वाजेनंतर जा पूजा करायला, इतकं छान. मुहूर्ताचं मला माहिती नाही, आता नोकरदार वर्ग असल्यामुळे मुहूर्त पाळणं शक्यच नसतं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण पूजा अर्चना करतो. तर तसंच माझं झालं आहे, पण माझी शांततेत पूजा होते हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे प्रॅक्टिकली जर विचार केला तर. पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघांनी छान छान फोटो क्लिक केलेले आहेत. आमचे काही फोटो निधीने क्लिक केले, काही यांनी क्लिक केले माझे फोटो. आणि त्यानंतर घरी आली, मी थोडेसे रील्स वगैरे बनवले, यांना चहा पाणी करून दिलं आणि सगळ्यात आधी चेंज केलं साडी. मला साडीत राहायला प्रचंड आवडतं दिवसभर, पण आता सध्याचं इकडचं वातावरण इतकं गरमाट गरम म्हणजे असं उकडल्यासारखं होतं आहे की नको नको वाटतं असं पॅक राहायला स्वतःला. म्हणून मी आली, चेंज केलं, फ्रेश झाली, देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि लगेच स्वयंपाकाला लागली, कारण नैवेद्य पण द्यायचा होता आणि आता सगळ्यांना भूक लागलेली होती.
मला प्रचंड लागली होती, पण उत्साह तोच होता माझा. पुरणपोळी जरी आणलेली होती मी एक, तरी मला साध्या पोळ्या करायच्या होत्या, शेवेची भाजी करायची होती, आंब्याचा रस करायचा होता, भजा वगैरे मला खायचे नव्हते तेलकट ॲक्च्युली. मग मी यांना विचारलं खाल का, तर ते म्हटलं नको, मला शेवभाजी आणि पोळीच भरपूर. तर हे सगळं झाल्यानंतर मी नैवेद्य ठेवला देवाजवळ आणि देवाला म्हटलं माझा साधा भोळा साधासुद्धा जो नैवेद्य आहे देवबाप्पा ते तुम्ही सुखाने मानून घ्या. बऱ्याचदा असं होत असतं ना की करायचं खूप काही असतं. आज मी पंचपक्वान्न पक्वान्नाचा नैवेद्य नाही देऊ शकली, पण तरी मी माझ्या परीने पुरेपूर नैवेद्य म्हणजे चांगल्या मनाने पूर्ण मनाने देवासमोर ठेवला. त्याच्यानंतर खूप सारे भांडे आज निघालेले होते, तर ते घासण्यासाठी आता वेळ हवा होता, तर मला अर्धा तास हे किचन आवरण्यासाठी लागणार होतं. पण तरीही मला तरतरी होती, कारण ह्याच्यानंतर मला व्हिडिओ पण एडिट करायचा होता. सध्या असं होतं की जर ठरवलेलं असलं ना की करायचं आहे तर एंड टाईमपर्यंत आपण न थकता करत असतो. आणि एखाद दिवशी जर मी माझ्यावरनं ऑब्झर्व करते की मला नाहीच करायचं आहे, मी थकलेली असू दे नसू दे, पण जर माझं मन नसेल तर मी ती गोष्ट करतच नाही. म्हणून मी म्हणते की निश्चय हा खूप महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये. आणि कसं असतं की आता मी हे जॉब करते किंवा मग मी दुसरा एखादं किंवा काहीही एक्सक्यूज असू द्या, जर आपण एक्सक्यूज दिले आणि हे असंच आहे तसंच आहे असे बहाणे देत गेलो, स्वीकार नाही केला तर गोष्टी सोप्या होत नाही आणि आपण आनंदात जगायचं विसरून जातो, वेळ निघून गेलेली असते. तर बघा इथे बोलता बोलता माझं म्हणजे तो व्हिडिओ शूट करता करता माझं मस्त असं किचनही क्लीन झालेलं होतं. सध्या माझ्या किचनमध्ये थोडा पसारा झालेला आहे. मी जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा एक एक कप्पा जो आहे तो क्लीन करण्याचा प्रयत्न करते. सध्या मी एक कपाट मस्त क्लीन केलेलं आहे. तर आता पुढचं जे क्लीन करेल ना तेव्हा छान एक मस्त शूट तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आता फायनली मला स्वतःच्या चेहऱ्यासाठी वेळ मिळाला. संध्याकाळचा जो मेकअप होता तो तसाच राहिला होता, मी आल्यानंतर काढलाच नाही. म्हटलं सारखं सारखं ते नको चेहरा धुवायला, रात्रीच एकदा धुवू. तर रि माझ्याकडे मेकअप रिमूव्हर तर नाही आहे. मी नेहमी आधीपासूनच आपलं जे पॅराशूटचं कोकोनट ऑइल असतं ना त्याच्यानेच रिमूव्ह करत असते. आणि जरी आज फक्त रिमूव्ह करायचं आहे म्हणून मी चेहऱ्यासाठी वेळ देते असं नाही, तर रोज मी माझा चेहरा आता सध्या क्लीन करून झोपते. आणि एरवीही झोपायची एखाद दिवस येतो की तेव्हा नको वाटतं, पण आठवड्यातले सात सहा दिवस तरी मी माझा चेहरा स्वच्छ धुवूनच झोपत असते. भलेही तुम्ही नाईट क्रीम लावा नका लावू, पण तुम्ही स्वच्छ फेस वॉश करूनच रात्री झोपा. कुठलीच घाण आपल्या चेहऱ्यावर नसायला हवे, कारण आपले चेहऱ्यावरचे जे सेल्स असतात ना ते जनरेट होत असतात रात्री, ते काम करत असतात. त्याच्यामुळे ते काम करत असताना जर आपण तसाच चेहरा घेऊन घेऊन झोपलो ना तर मग खूप सारे पिंपल्स येतात चेहरा चांगला स्वच्छ न ठेवल्यामुळे. त्याच्यानंतर पिगमेंटेशन येतं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून चेहऱ्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता मला जे पिंपल्स आलेले आहेत त्याला दोन तीन रिझन आहेत. पहिली गोष्ट की इकडचं वातावरण, दुसरं थोडं जॉबमुळे हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले आहे, आणि तिसरं म्हणाल तर आता <laughs> उन्हाळ्याचं सीझन चाललं आहे, माझा चेहरा हिवाळ्यातच छान असतो, त्यामुळे मग मी इतकं काही घेत नाही, पण हळूहळू तो रिकवर होतो आहे. आता जसं जसं जून जुलै जाईल ना त्याच्यानंतर माझा चेहरा रिपेअर होऊन जाईल बऱ्यापैकी, मला माहिती आहे. तर ऑइलने सगळं मी काढून घेतलं. स्पेशली मी डोळ्यांखालचं जे काजळ आहे ते काढते, कारण ते सकाळी ना जर खाली लागलेलं असेल ना आपल्या डोळ्याच्या लॅसेसच्या खाली, तर त्याच्यामुळे काय होतं दिवसभर डोळे काळे काळे दिसतात असं आणि मांजरीसारखे <laughs> डोळे आपले दिसत असतात. म्हणून ना नेहमी आपले डोळे काजळ व्यवस्थित पुसून घ्या, जेणेकरून ते सकाळी असे दिसणार नाही. काही जणांचे डोळे छान दिसतात काजळ राहिल्यावर पण सकाळी झोपेतनं उठल्यावर, पण माझे नाही दिसत, म्हणून मला ते जास्त क्लीन करून घ्यायला आवडतं. आणि लिप्स पण मी चांगले क्लिअर करून घेतले, कारण मी जास्त डार्क पिगमेंटेड पिगमेंटेड लिपस्टिक लावलेली होती, ती निघत नाही, म्हणून ऑइलने छान मसाज केल्यानंतर ती निघाली. आणि छान फेस वॉश केल्यावर मला बरं वाटायला लागलं. केव्हाचं चिक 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 होत होतं, पण तरीही काजळ निघालं नाही असंच मला वाटत होतं की अरे काजळच निघालेलं नाही आहे, म्हणून सारखं मी डोळ्यांजवळ पुसते. बघू आता जितकं राहिलं असेल तितकं, बाकीचा काढायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चेहरा धुतल्यानंतर मला रिलॅक्स फील व्हायला लागलं आणि कुठेतरी अजून फ्रेश झाल्यानंतर ना थोडाफार थकवा आलेला असला ना तो नक्कीच निघून जात असतो आपला जो थकवा आहे तो. तर इथे मला असं चेहऱ्याला बघून छान वाटलं की चला आता कितीतरी वेळानंतर माझा चेहरा मस्त दिसतो आहे. तर बस आजचा जो आत्ता व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा स्वीकार आणि निश्चय याच्यातला म्हणजे हे आपल्या आयुष्यात का महत्त्वाचे आहे ते समजलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. फक्त व्हिडिओ पाहत नका जाऊ, सबस्क्राईब करण्याची खरंच गरज आहे.